नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, इंस्टाग्रामवरती त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर जुशा भाटिया सरीन यांनी नुकताच एक महत्त्वाचा व्हिडिओ शेअर केला. त्यामध्ये त्यांनी इंटिमेट भागातील केस काढण्याचे विविध मार्ग आणि त्याचे फायदे तोटे याविषयी सविस्तर माहिती दिली. स्त्रियांसाठी हा विषय अतिशय संवेदनशील असून योग्य पद्धत निवडणं यामध्ये अत्यंत अत्यावश्यक ठरतं. तर मग चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की कुठली प्रभावी पद्धत आणि सुरक्षित आहे आणि कुठली हानिकारक तुम्हाला ठरू शकते. मित्रांनो, बहुतेक स्त्रिया केस काढण्यासाठी रेझरचा वापर करतात कारण ती एक सोपी आणि झटपट पद्धत आहे. मात्र डॉक्टर सरीन यांच्या मते शेविंगमुळे त्वचेवरील लहान मोठ्या चिरा पडू शकतात. त्यामुळे स्किन ड्राय होणं, खाज येणं किंवा इनग्रो हेअर्स यासारख्या समस्या उद्भवू शकतात. खास करून उलट दिशेनं रेझर वापरल्यानं हा त्रास अधिक वाढू शकतो. त्यामुळे शक्यतो शेविंग टाळावं किंवा करायचंच असेल तर खूप काळजीपूर्वक करावं. त्यानंतर चेहरा असो किंवा इंटिमेट भाग, वॅक्सिंग ही पद्धत अनेक स्त्रिया वापरतात. हे शेविंगच्या तुलनेमध्ये जास्त काळ टिकतं. मात्र डॉक्टर सरीन यांच्या मते इंटिमेट भागामध्ये वॅक्सिंग केल्यानं तुम्हाला तीव्र वेदना होऊ शकतात. यामुळे त्वचेवरती जळजळ, सूज आणि बर्न होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे ही पद्धत फार काळजीपूर्वक आणि प्रशिक्षित तज्ज्ञांकडूनच करावी, नाहीतर त्याचा त्रास तुम्हाला जास्त होऊ शकतो. त्यानंतर सध्या बाजारामध्ये अनेक प्रकारचे pain free hair removal creams मिळतात. ते वापरण्याने काही क्षणामध्येच केस निघून जातात. परंतु डॉक्टर सरीन यांच्यामध्ये या क्रीम्समध्ये रसायनांचं प्रमाण जास्त असतं. यामुळे त्वचेला रॅशेस येणं, काळसरपणा येणं आणि ॲलर्जी होण्याचा धोका असतो. विशेषतः इंटिमेट भाग हे अतिशय संवेदनशील त्वचा असते, त्यामुळे ही पद्धत तिथे खास करून टाळावी. बऱ्याच स्त्रिया केस लहान करण्यासाठी कात्री किंवा इलेक्ट्रिक ट्रिमरचा वापर करतात. या पद्धतीमध्ये त्वचेचा थेट संपर्क नसल्यानं कापले जाण्याची किंवा जळजळ होण्याची शक्यता फारच कमी असते. परंतु लक्षात ठेवा, यानं फक्त केस कट होतात, पूर्णपणे साफ होत नाहीत. तरीही सुरक्षितता पाहता हा त्यातल्या त्यात एक चांगला पर्याय आहे. त्यानंतर सध्या इंटिमेट क्षेत्रातील केस कायमस्वरूपी काढण्यासाठी लेझर ट्रीटमेंट हा पर्याय लोकप्रिय होतोय. यामध्ये डॉक्टर सरीन सांगतात की जर लेझर ट्रीटमेंट योग्य तज्ज्ञाकडनं सर्टिफाईड क्लिनिकमध्ये केली गेली तर हे सुरक्षित आणि दीर्घकालीन प्रभावी ठरतं. मात्र चुकीच्या पद्धतीनं केल्यास स्किन बर्न किंवा काळसरपणा किंवा इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे ही पद्धत घेण्यापूर्वी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या.
तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं प्रायव्हेट पार्टवरचे केस काढताना प्रचंड काळजी ही घ्यावी लागते आणि अशा पद्धतीनं या काही पद्धती आहेत ज्याच्या काही फायदे आहेत आणि काही तोटे देखील आहेत. तर मग अशा पद्धतीनं प्रायव्हेट पार्टचे केस काढताना अत्यंत काळजी घेणं हे फार गरजेचं आहे. यावरती आपलं मत काय हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.